संजय राऊत आणि सकाळची पत्रकार परिषद एक वेगळंच समीकरण बनलंय. पंतप्रधान मोदी असो किंवा एकनाथ शिंदे, राऊत मागे पुढे पाहतच नाही. देवेंद्र फडणवीसांना खोचक टोला ते चंद्रशेखर बावनकुळेंवर हल्लाबोल करण्यापर्यंत राऊत आघाडीवरच असतात. मात्र कधी कधी भाजप नेते राऊतांनी केलेल्या आरोपांवर उत्तर देण्याऐवजी माध्यमांवरच भडकल्याचं पाहायला मिळतं. या घटनेची प्रचिती एकदा नव्हे तर दोनदा आली. राऊतांवर प्रश्न विचारताच चंद्रशेखर बावनकुळे आणि राधाकृष्ण विखे पाटील कसे भडकले, तुम्हीच पहा.
मी ज्या कामाकरता आलो त्याचं उत्तर घेतलं पाहिजे. त्याचं उत्तर देण्याकरता आमचे प्रवक्ते आहेत. आज खरं तर आपण या निफाड आणि दिंडोरीच्या लोकसभेच्या डेव्हलपमेंटबद्दल काही विषय चर्चा केली पाहिजे. राज्याचा एक प्रमुख पक्षाचा अध्यक्ष म्हणून तुम्हीसुद्धा मला काही सुचवा की दिंडोरी लोकसभेत हे चार काम सरकारने केले पाहिजे, ही अपेक्षा आहे. जेव्हा एक पक्षाचा अध्यक्ष येतो तेव्हा या भागातला डेव्हलपमेंटचा विचार केला पाहिजे. यांनी हे म्हटलं, त्यांनी त्याचं उत्तर दिलं, त्यांनी त्यानं म्हटलं, त्यांनी त्याचं उत्तर दिलं. आपण दिवसभराचा वेळ घालवणार का आपण? हा मला वाटतं दिवसभर हा वेळ घालवू नाही. आपल्यालाही आपल्या नाशिकच्या दिंडोरीचा विकास करायचा आहे आणि त्यामुळं महत्त्वाचे निवेदन आहेत. तुमच्याही पत्रकार महोदयांच्या दिवसभराच्या इतक्या मोठ्या कामामध्ये जे काही चार प्रश्न निघाले ते सुद्धा कळवले पाहिजे, जेणेकरून येणाऱ्या विधानमंडळामध्ये आपण ते प्रश्न मांडू शकू, दिंडोरी लोकसभेला काही न्याय देऊ शकू, जे काही उर्वरित आहे ते पुढं कसं जाईल हे कामं या ठिकाणी सांगितले पाहिजे. मला वाटतं जनतेला.
नाही, पण संजय राऊत बद्दल काय मला वाटतं की माध्यमांना काय त्यात एवढा इंटरेस्ट आहे, त्याच्या डोक्यावर परिणाम झालेला आहे, त्यामुळे त्याच्यावर कशाला वेळ घालवता तुम्ही?
राऊतांना महत्त्व देऊ नका असं भाजप नेते म्हणत असले तरी राऊतांनी किंवा कोणीही राजकीय नेत्याने मांडलेली भूमिका सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवणे ही एक आमची जबाबदारी आहे, हे विसरून कसं चालेल?